नमस्कार मंडळी, फूड स्टॉल चालू केलेला आजचा माझा पाचवा दिवस. आलोय उठून, 5:30 वाजलेत, झाडून विडून घेतोय, स्टॉल ओपन करायचा आहे. तर कुलूप उघडून झाडून पुसून सगळं सगळं करून मी लागलो हळूहळू कांदे सोलायला. तर सुरुवात केल्यापासून हळूहळू बऱ्याच गोष्टी शिकायला लागलो आहे. सोलायला, परत चिरायला, चिरायला पण चांगलं जमायला लागले. तसं त्या गाण्यासारखं मला पण कचकच कांदा कापायला जमायला लागले हं. खूप कांदा तर झाला कापून, आता टमाट्याची बारी. हळूहळू सुरुवात केल्यावर सगळं जमतं, हे असं आमचे घरचे म्हणले होते, तसं बरोबर म्हणले होते. सगळं कापून झाले, सेटअप लावलाय, बॉईल टाकलेत. आज नवीन एक पदार्थ सुरू केला आहे, अंडा राईस म्हणून. तर बघू त्यासाठी गिराईक मिळतंय का. हळूहळू मला पण बनवायला जमायला लागलं आहे बरं का. तसं तसं हे शिकायसाठी मी माझ्या मित्राच्या गाडीवर 2-3 दिवस गेलो होतो, त्यामुळंच थोडं थोडं यायला लागलं आहे. तसं गिराईक भेटतं आहे आपल्याला, एक एक ऑर्डर पोच करतोय, एखादं एखादं गिराईक मिळतंय. अंडा राईसला पण गिराईक भेटलं आज. आज एक नवीन रेसिपी ट्राय करतोय, अंडा चीज पिझ्झा, एक चीज पिझ्झा I think. तसा एवढा खास जमला नाही, फर्स्ट टाईम ट्राय केला, तसा भारी जमला आहे. रिअल पिझ्झासारखा दिसतोय बरं का, खायला पण भारी लागला. ट्राय केला होता. आज शनिवार पण होता आणि वरून पाऊस पण आला, त्यामुळं कस्टमर थोडे कमी भेटले. बंद करतोय, 1:30 वाजलेत. बंद करून गाडा आपल्या जागेवर लावून मी तर चाललो घरी झोपायला. आज तसं ठीक गिराईक होतं. Good night.